चंद्रपूर महानगरपालिकेच्या शाळा आणि विविध कार्यालयीन इमारतींसह एकूण 45 इमारतींवर रूफटॉप सोलर प्रकल्प यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यात आले आहेत. विद्युत विभागाच्या पुढाकाराने ही प्रणाली सुरू करण्यात आली असून 399 किलोवॉट क्षमतेच्या सौर प्रकल्पाद्वारे महापालिकेला वीज खर्चात लक्षणीय बचत होणार आहे. यामुळे पर्यावरणपूरक ऊर्जेचा वापर सुनिश्चित होत असून शाश्वत विकासाच्या दिशेने टाकलेले महत्त्वपूर्ण पाऊल ठरत आहे. अमृत 2 योजनेअंतर्गत तुकुम येथील जलशुद्धीकरण केंद्रावर 600 किलोवॅट क्षमतेचा सौर प्रकल्प उभारण्याचे काम देखील प्रगतीपथावर आहे. या केंद्रामार्फत शहरासाठी पिण्याचे पाणी शुद्ध करून घरोघरी पोहोचले जाते. विजेच्या प्रचंड गरजेमुळे हे केंद्र अखंड सुरू असते आणि यामुळे सौर ऊर्जेचा वापर अत्यंत फायदेशीर ठरणार आहे.
महानगरपालिकेची आर्थिक स्थिती सुधारण्याकरता व पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्याकरता महानगरपालिकेने महानगरपालिकेच्या जेवढ्याही ऑफिसेस आहेत, जेवढे दवाखाने आहेत, जेवढी शाळा आहेत किंवा इतर इमारती आहेत, या इमारतीवर सोलर लावण्याचा निर्णय हा मागील वर्षीच्या अर्थसंकल्पनात घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने पहिल्या टप्प्यात सर्व महानगरपालिकेचे ऑफिसेस, शाळा, दवाखाने, इमारती यावर सोलर लावण्यात आले आहेत. जवळपास 45 इमारती या माध्यमातून कव्हर करण्यात आलेल्या आहे. एक अंदाजे 380 किलोवॅटपर्यंत क्षमता या सोलर यंत्रणेची आहे. याचबरोबर अमृत 2.0 योजनेतून 600 किलोवॅट सोलर यंत्रणा पाणी पुरवठा योजनेवर उभारण्याचं काम सुरू आहे. त्यापैकी 300 किलोवॅट हा पहिल्या टप्प्यात होईल आणि उर्वरित 300 किलोवॅट हे दुसऱ्या टप्प्यात होईल. या माध्यमातून महानगरपालिकेचा जो काही विजेवर होणारा खर्च आहे यामध्ये बचत तर होईलच, सोबतच पर्यावरणपूरक ऊर्जा निर्मिती हे सुद्धा धोरण महानगरपालिका साध्य करत आहे.